सुटला खरसुंडीकरांच्या मैदानातला गड क्रमांक
35 सुटला आणि 35 मध्ये सुंदर लढत चालली. 7 गाड्या पळतायत आणि 7 गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम चालू होतोय. कोण होतोय सेमीला पात्र?
सुंदर अशा गाड्या पाहतात, गाड्यावरती लक्ष द्यायचंय.
लढत चालू आहे, जिगरबाज बैल आणि त्यावरती बसताना मदानी ड्रायव्हर, पलीकडे पिवळं
अतिशय सुंदर आणि इकडं भैयाचं निर्विवाद वर्चस्व. गाड्या क्रमांक 35 चा निकाल, निकाल आणि निकाल. गाड्या क्रमांक 35 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसाद श्री दादासो पाटील कलेढोण, श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव पुणे ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या भैयावर वाटेगावकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, ज्याला या ठिकाणी संबोधलं जातं हसमुख लाल आणि या हसमुख लालचं काळीज या ठिकाणी आता सुलतान पाहिला. सुलतान या ठिकाणी सेमीसाठी पात्र.